नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा विषय बघणार आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसे करावे ते आपण आज बघणार आहे. ते आपण सूत्राद्वारे बघू. सूत्र काय आहे बघा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे जर अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे ते सूत्र आहे आपल्याला छेद गुणिला पूर्णांक अधिक अंश भागेला छेद, छेद गुणिला पूर्णांक अधिक अंश भागेला छेद. ते आपण आता उदाहरणाद्वारे सोडवू बघू. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण बघा. याचा आपण वाचन कसं करतो? 3 3 हा अंक पूर्ण आहे म्हणजे याला पूर्णांक 7/9 काय 3.7/9. बघा उदाहरणाद्वारे. आता हे गणित मी तुम्हाला अंशाधिक पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसे करतो ते आपण सूत्राद्वारे बघू. 3 पूर्णांक काय म्हटलंय? छेद, छेद किती आहे? 9. छेद किती आहे? 9 गुणिला पूर्णांक किती आहे? 3, 3 अधिक अंश, अंश किती आहे? 7. खाली काय म्हटलंय? छेद, छेदामध्ये किती आहे? 9. बघा विद्यार्थी मित्रांनो, 9 गुणिला 3, 9 गुणिला 3 बरोबर किती आहे? 9 गुणिला 3 27 अधिक 7, छेदामध्ये किती आहे? 9. 27 अधिक 7 किती होतात? 7 आणि 7 14, 4 4 1 34, किती झाले? 34 भागिले 9. याला संक्षिप्त रूप जाते का बघायचं, नसेल जात तर एवढंच उत्तर येणार आपलं. तर ठीक आहे, आपण संक्षिप्त रूप देऊ बघू. संक्षिप्त रूप काय? 34 भागिले 9, 9 ला भाग जातो काय? 4 3 7 नाही जात, कोणत्या एका टेबलमध्ये येते का? नाही. ठीक आहे, आपलं उत्तर एवढं. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण आपण बघू. दुसरं उदाहरण आता मी तुम्हाला परत समजून सांगतो बघा. 7.5/9 काय आहे? 7.5/9. आपलं सूत्र काय म्हणते? छेद, छेद किती आहे? 9 गुणिला 9 गुणिला पूर्णांक किती आहे? 7 अधिक अंश, अंश किती आहे? 5, छेद किती आहे आपला? 9. बघा विद्यार्थी मित्रांनो, 9 गुणिला 7, 9 7 63 अधिक 5, छेदात किती आहे? 9. 63 अधिक 5 किती होतं? 68. 68 छेदात 9. 9च्या टेबलमध्ये 68 येते का? संक्षिप्त जाते का बघा. 9 1 9, 9 2 18, 9 7 9 8 72, 9 7 63 जातो का? नाही जात. कोणत्या टेबलमध्ये येतो का? नाही. ठीक आहे, आपलं संक्षिप्त रूप हेच झालं आहे. याचे उत्तर काय हे? त्यामुळे मी तुम्हाला तिसरं उदाहरण दिलं आहे. या तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. ठीक आहे.